स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काँग्रेसमध्ये असं घडलंय की ते आपल्याकडं म्हणे ना, बडे मियाँ तो बडे मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह. मल्लिकार्जुन खडगे जसं हायकमांडबद्दल बोलले, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ केला आणि त्याच्यावर वरदान म्हणजे त्यांचे चिरंजीव प्रियंक खडगे, जे प्रत्यक्ष त्या कर्नाटकातल्या सरकारमध्ये मंत्री आहेत, त्यांनी मुक्ताफळ अशी उधळली की आता RSSवर बंदी घालायला पाहिजे. लक्षात घ्या, आम्ही सत्तेवर आल्याच्या नंतर पहिलं काम काय करू तर RSSवर बंदी घालू, असं वाक्य प्रियंक खडगे यांच्या तोंडी आहे. हे तेच प्रियंक खडगे आहेत की ज्यांनी सनातन म्हणजे जे डेंग्यू मलेरियाचं सारखं जे विधान आहे ना, त्याला पाठिंबा देत यांनी त्याच पद्धतीनं सनातनचा उपहास केला होता, हिंदू धर्माचा उपहास केला. RSSच्या संदर्भामध्ये यापूर्वी जेव्हा जेव्हा RSSवर बंदी घातल्या गेली, गांधी हत्या असो, आणीबाणीच्या काळात असो आणि नंतर एकदा, असे जवळपास 3 वेळा, प्रत्येक वेळी ही बंदी टिकू शकली नाही, कायद्याच्या कसोटीवर टिकली नाही, सामाजिकदृष्ट्या टिकू शकली नाही आणि प्रत्येक वेळी बंदीच्या नंतर संघ दुप्पट तिप्पट काय हजारपट जोमानं उफाळून वरती आलेला आहे, उसळून वरती आले. हे RSS कशी शक्ती आहे, RSS प्रत्येक ठिकाणी कसं घुसून बसलेलं आहे, राहुल गांधींनी वारंवार बोंब केली. म्हणजे राहुल गांधीचं तर एवढे नाही की RSSचे माणसं काँग्रेसमध्ये घुसलेले आहेत, बाकीच्या ठिकाणी तर RSS घुसलेलीच आहे, RSSचे माणसं काँग्रेसमध्ये पण घुसलेले आहेत, इतपत यांचं म्हणायची पाळी. आता जेव्हा हे म्हणतात की काँग्रेसवरती बंदी घातली पाहिजे, PFI आणि बाकीच्या ज्या सगळ्या कट्टरपंथी देशद्रोही संघटना आहेत त्यांच्यावरती तर बंदी घातलेलीच आहे, त्यांच्या आणि RSSमध्ये धोकादायक कोण आहे असं त्या समाजवादी पक्षाच्या प्रवक्त्याला विचारल्यानंतर निर्लज्जपणे ते म्हणाले की PFI आणि बाकीच्यापेक्षा RSS धोकादायक. किंवा अगदी आपल्याकडे मला वाटतं प्रकाश बाळ पत्रकार होते आणि त्यांनी ज्या सरळ बिनधास्तपणे जाहीररित्या बोलत असताना त्यांनी जेव्हा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं की संघाच्या याच्यावरती कसं दहशतवादाचं प्रशिक्षण दिलं जातं, माधव भंडारी तेव्हा प्रवक्ते होते, माधव भंडारींनी त्यांना इतकं भंडावून सोडलं, तुम्ही एक तर माफी मागा नाहीतर ही तुम्ही चर्चा सोडून निघून जा. तुम्ही सिद्ध कसं करू शकता की RSSच्या शाखेंवरती तुम्हाला शस्त्राचं शिक्षण दिलं जातं, दहशतवादाचं प्रशिक्षण दिलं जातं. शेवटी प्रकाश बाळ यांना माफी मागून तो विषय बंद करावा लागला. आता ही राहुल गांधीच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये खटला चालू आहे, भिवंडीच्या कोर्टात, महात्मा गांधीच्या हत्येमध्ये संघाचा सहभाग कसा आहे ह्याच्यावर.
ही जी बोंब आहे ना सगळी, तुम्ही लक्षात घ्या, RSSच्या नावानं बोंबा मारायच्या. प्रत्यक्षामध्ये हेडगेवार हे स्वतः काँग्रेसचे कार्यकर्ते राहिले होते. जंगल सत्याग्रहामध्ये स्वतः हेडगेवार सहभागी झाले होते. हे सगळं माहीत असताना गेले 100 वर्ष, आता 2025 हे संघाचं शताब्दी वर्ष आहे. 100 वर्ष झाले ही संघटना चिवटपणे सातत्यानं जगभरात काम करते आहे. जागोजागी शाखा भरतायत. लाखो का हजारो लाखो संस्थांचं जाळं आहे. कितीतरी लोक राजकीय सगळी चौकट बाजूला ठेवून निरपेक्षपणे निर्लसपणे संघासाठी काम करतायत. आणि तरीही हे ज्या पद्धतीनं बोंबा मारतात. आमचे एक समाजवादी विचारवंत पत्रकार मित्र आहेत, त्यांनी एकदा संघावरती शिव्या घालत असताना आर्थिक गैरव्यवहाराच्या बाबतीत बोलले. एक फार मी साधा त्यांना तेव्हा मी तेव्हा ब्लॉग लिहित होतो आणि ब्लॉगवरती एक फार साधा मुद्दा, RSS हे जे पुस्तक त्यांनी त्याच्यावरती लिहिलेलं पण आहे, त्याच्यावरती जेव्हा उपस्थित केला होता की तुम्हाला संघाची कुठली संस्था अशी वाटते की जिच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार आहेत. उदाहरणार्थ एखादी बँक आहे, देवगिरी नागरी सहकारी बँक, संघाचे संचलित संघ सगळे स्वयंसेवक आहेत. तुम्ही ती बँक रजिस्टर्ड कुठल्या नावानं असते? देवगिरी त्या धर्मदाय आयुक्ताकडे किंवा RBIकडे लायसन घेण्याच्यासाठी. शिक्षण संस्था कुठे रजिस्टर्ड असते? पतसंस्था, संघाशी संबंधित व्यक्तीचा कारखाना. ह्यांना ज्यांना ज्यांना कोणाला संघावरती टीका करायची ना त्यांनी हे लक्षात घ्यावं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ह्या नावानं काही रजिस्टर्ड नाहीये. जे विविध संस्था काम करतायत ते त्या त्या ठिकाणी त्या त्या नावानं रजिस्टर्ड आहेत. धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंदणी झालेली आहे. आणि ज्या कोणाला त्यांच्या आर्थिक गैरव्यवहाराच्या तिथं असलेच काही बोलायचं तर त्यांनी RTIमध्ये जावं. जसं या ठिकाणी हेडगेवार रुग्णालय इतकं मोठं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान ह्या नावानं ती संस्था रजिस्टर्ड आहे धर्मदाय आयुक्ताकडं. ज्याला असं वाटत असेल की संघाशी संबंधित हे हेडगेवार हॉस्पिटलमध्ये आर्थिक घोळ आहेत, त्यानं माहितीच्या अधिकारामध्ये धर्मदाय आयुक्ताकडे जाऊन त्याची माहिती घ्यावी आणि बोंबा मारावी त्याच्यावरती काय विचार. संघाशी संबंधित एक विद्यालय, आता जे जे राजस्थानचे राज्यपाल आहेत नामदार हरिभाऊजी बागडे, त्यांनी काढलेली ती संस्था आहे दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्था. आता ही संस्था शिक्षण विभागाकडं नोंदणीकृत झाली, म्हणजे धर्मदायकडे नोंदणीकृत झालेली, शिक्षण विभागाच्या वतीनं त्यांना विविध अभ्यासक्रम चालवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. ज्यांना शंका आहे याच्याबद्दल त्यांनी त्या संस्थेच्या विरोधामध्ये जावं कुठेतरी माहितीच्या अधिकारात. संघाशी संबंधित अशा शेकडो लाखो हजारो संस्था आणि व्यक्ती काम करत आहेत. तुम्हाला जिथं जिथं आक्षेप वाटतो तिथं तिथं तुम्ही जा आणि त्याच्यावरती बोला. किंवा जे आता म्हणतात संघावरती बंदी घालायला पाहिजे, त्यांनी ह्याचं एक उत्तर द्यावं की संघाशी संबंधित एक अमुक तमुक अशी संस्था आहे, इथं काम करते, तिनं असे असे गैरकृत्य केले तर तिची मान्यता काढून येण्यात येईल.
हे सगळं सोडून द्यायचं आणि नुसतं हवेमध्ये तीर मारायचे आपण असं म्हणतो तसं. संघावरती बंदी आणा ह्या शब्दाचं म्हणजे काय अर्थ काय? तुम्ही कुठल्या मुद्द्यांवरती उद्या कोर्टामध्ये समजा हा निर्णय एखाद्या राज्य सरकारने घेतला, त्या प्रदेशामध्ये संघाला बंदी म्हणजे काय, तर त्याच्या विरुद्ध उद्या कोर्टात गेल्याच्यानंतर ते सांगतील काय? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यांच्याकडं शस्त्रपूजन जे होतं दसऱ्याच्या दिवशी, त्याच्यामध्ये AK-47 कशी ठेवलेली होती आणि ते कसं आक्षेपार्ह, असं प्रकाश आंबेडकरनी एकदा तारे तोडले होते. शस्त्रपूजनाची परंपरा आपल्याकडं अक्षरशः हजारो वर्षाची आहे. पांडव जेव्हा वनात गेले अज्ञातवासात, तेव्हा त्यांनी त्यांची सगळी शस्त्र शमीवरती ठेवलेली होती आणि ते पुढे निघून गेले आणि संपूर्ण अज्ञातवास संपल्याच्या नंतर वापस आल्याच्या नंतर त्यांनी ती शस्त्र काढली, हातात घेतली आणि परत येत. तेव्हापासून शमी म्हणजे शमीचे झाड पूजलं जातं आणि शस्त्राची पूजा केली जाते. शस्त्र म्हणजे प्रतीक स्वरूपामध्ये. यांनी बिनधास्त सांगून टाकलं तिथं AK-47 कसे होते आणि मोहन भागवत सारख्यांनी त्याची पूजा केली आणि त्यांच्यावरती गुन्हा कसा दाखल झाला पाहिजे, त्यांना तुरुंगात कसं टाकलं पाहिजे. वस्तुतः यांना काही सिद्ध करता नाही आलं. यापूर्वी सुद्धा मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडेंवरती जी बोंब कोरेगाव भीमा प्रकरणामध्ये करण्यात आलेली होती, जेव्हा आयोगानं साक्षीसाठी प्रकाश आंबेडकरांना आणि शरद पवारांना बोलावलं, दोघंही गायब झाले. त्या आयोगासमोर यांनी जाऊन प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांनी संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे त्याच्यामध्ये सहभागी आहेत अशी साक्ष दिली नाही. फक्त हवेमध्ये वार करायचे. आता प्रियंक खडगे ज्या पातळीवरती म्हणतात की संघावरती आम्ही बंदी घालू, का घालूत? संघाची अशी कुठली तुम्हाला प्रत्यक्ष अशी कृती दिसते आहे की जी देशद्रोही आहे? कुठली अशी कृती तुम्हाला दिसते आहे की ज्याच्यामध्ये समाजामध्ये विघातक अशा शक्तींना सगळ्यांना काय म्हणता येईल बळ पुरवलं गेलेलं आहे आणि समाज दुभंगला गेलेला आहे? दाखवून द्या ना असं तुम्ही. रोज संघाचे शाखा भरतात, सकाळी भरतात, सायम शाखा प्रातः शाखा असते, सायम शाखा असते, बौद्धिक होतात, कार्यक्रम होतात, आता दसऱ्याला काहीतरी त्यांची घोष एक मिरवणूक असते, सगळं समजा. हे सगळं कोणी म्हणजे मी काही कुठे एखाद्या ठिकाणी बसून फार अभ्यास करून आकडेवारी सगळं तुमच्यासमोर ठेवतोय असं काहीच नाही. तुम्ही कोणीही तुमच्या आजूबाजूला जो कोणी संघ स्वयंसेवक तुमच्या परिचयाचा असेल त्याचं निरीक्षण करून तुम्ही सांगा की यांच्यावरती बंदी घालावी अशी नेमकी काय कृती या लोकांनी केलेली आहे. भारतीय घटनेच्या चौकटीमध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य करण्याच्यासाठी म्हणून जे जे काही करता येऊ शकतं, करता येणं शक्य आहे, ज्याच्यासाठी परवानगी आहे, आपले मूलभूत अधिकार म्हणून मान्य केले, तेवढ्याच गोष्टीवरती संघ चालू आहे. पण त्याच्या नावानं बोंब करत असताना बरं इतके 100 वर्ष उलटून गेलेत, त्याला समांतर अशी एक सुद्धा स्वयंसेवी संघटना आज तागायत कुणालाही दुसऱ्या कुठल्याही पक्षाला उभी करता नाही आली.
कम्युनिस्टांच्या ट्रेड युनियन होत्या, सगळं होतं. समाजवाद्यांनी राष्ट्रसेवा दल वगैरे सारखं उभारून पाहिलं होतं. या कुठल्याही यांना इतक्या दीर्घकाळपर्यंत आणि इतक्या विस्तारानं आज तागायत काम करता नाही आलं. केवळ भारतातच नव्हे, जगभरामध्ये अशा पद्धतीनं स्वयंस्फूर्तपणे काम करणाऱ्या लोकांची संघटना नावाची संघटना नाही. हे असं असताना सुद्धा अगदी त्या केरळमध्ये सुद्धा जेव्हा किंवा तमिळनाडूमध्ये सुद्धा जेव्हा पूर परिस्थिती होते, जेव्हा त्यांचं राज्य नाही, त्यांचे आमदार खासदार नाही, त्यांचे नगरसेवक नाहीत, त्याही ठिकाणी सगळ्यात जास्त संख्येनं काम करणारे लोक हे संघ स्वयंसेवकच होते. भारतभरामधले तर उदाहरण असं आहे की कुठल्याही राज्यांमध्ये कुठेही जेव्हा आपत्ती आणि बाकीचं काही येतं त्या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा कुणाची मदत जाऊन पोहोचते तर ती संघाची मदत जाऊन पोहोचते. हे सगळं समोर दिसत असताना, अनुभवाला येत असताना, त्याला समांतर असं दुसरं कुठलं सामाजिक कार्य आम्ही केलेलं नसताना हे बिनधास्तपणे असं सांगतात की संघावरती बंदी आणली पाहिजे. प्रियंका खडगे यांचं जे काही त्यांचं काय उद्दिष्ट असेल ते तेच जाणे, पण ते म्हणल्यामुळं एक फार बरं झालं की त्या निमित्तानं संघाला परत एकदा काय आपलं ऊर्जा जी मिळते प्रत्येक वेळी कोणीतरी विरोध करतं, शिव्या घालतात, बंदी येते, ह्या सगळ्यातून की तोडीला तरू फुटे आणखी भराने असं म्हणतात, तसं आहे ते. संघाचं काम विस्तारतच जातं, संघाकडे येणाऱ्या लोकांची संख्या वाढत जाते आणि आता तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बहुजन वर्ग संघाकडे आकृष्ट झालेला आहे. ते पाहूनच कदाचित ह्यांच्या पोटामध्ये दुखत असावं. बघूयात प्रियंका खडगे यांची सत्ता आल्याच्या नंतर ते संघावरती बंदी घालतात का ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.